आज आमच्या शाळेत Ganpati visarjan साजरा केला. त्यासाठी सकाळी आम्ही संगीताच्या प्रोग्राममध्ये प्रार्थना घेतली, भाषणं वगैरे घेतले. त्यानंतर आम्ही योगा बी घेतला, मेडिटेशन, जेणेकरून आमचं मन शांत होईल.
समोरच्या वॉलवरती कुठल्या
एकदम छान प्रकारे आमचं मेडिटेशन झालं. त्यानंतर आरती, आरतीसाठी सगळे उभे राहिले. तुम्ही आमचा गणपती बघितला नसेल कॉलेजमधला, बघा आमचा गणपती कॉलेजमधला. तर सगळ्यांनी आरती केली. आरतीमध्ये खूप मजा आली, कारण की सगळे एका सुरला.
यांची एक वाक्य एका सादर करत आहे.
त्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात झाली. मुलींचे बी भाषणं झाले, सर्व मुलींचे भाषणं झाले.
ज्ञान नाही, विद्या नाही, बुद्धी असून चालत नाही. ज्ञान नाही, विद्या नाही, बुद्धी असून चालत नाही. तयास मानव म्हणावे का? तयास मानव म्हणावे का? हो हो, मीच ती सावित्री, खंडोजी नेवसे यांची मुलगी आणि ज्योतिरावांची पत्नी, आई वडिलांची लाडली आणि नऊ वर्षांची झाली आणि फुले भरायला लागली आणि तसाच माझ्या शिक्षणाचा श्री गणेश झाला.
अँकरिंगसाठी सहा मुली होत्या, त्यांच्यात सगळ्यांच्या भाषणं झाले
माझे धनी त्यांनाही शेटजी म्हणायचे.
व थोड्या वेळाने
शेटजींनी मला लिहायला वाचायला शिकवायला सुरुवात केली, पण माझा हात थरथर थरथर कापत होता.
टीचर्सचे आगमन झाले.
शेटजींनी माझा हात हातात घेतला, आधार दिला आणि मला पाटीवरती लिहायला शिकवायला सुरुवात केली. कधी शेटजींनी मला शाळेचा मुखडा शिकवलं, कधी घरी शिकवलं आणि मी
तर सर लोक व त्यानंतर सगळे टीचर्स बाकीचे त्यांचे बी आगमन झाले. एकदम छान प्रकारे कार्यक्रम सुरू होता.
मी चालायचे ते बोलायचे, मी चालायचे ते बोलायचे.
त्यानंतर
एक दिवशी तर एक माणूस माझ्यासमोर येऊन उभा राहिला आणि म्हणतोय कसा, मागं फिरायचं, मागं फिरायचं, असं तुरु तुरु जाणं बरं नव्हं, मागं फिरायचं, नाही तर तुझी आबरू शाबूतच ठेवणार नाही.
त्यानंतर थोड्या वेळाने टीचर्स लोकांचे बी भाषणं झाले आहेत.
मी म्हणलं, काय रे भावानो, तुमचं सगळं त्या बाईच्या आबरूजवळ नेऊन म्हणतो वाटतं. मी हात उचलला आणि दिले फुकाटीत ठेवून.
माननीय विकास सर व व पूजा मॅम
तेव्हापासून सगळ्यांवरच माझी पद्धत बसली. तसं पण बाईच्या जातीला एवढं कणखर असलंच पाहिजे.
व आपले आकुर्ते मॅम यांचे बी भाषण झाले होते तिकडं.
आम्ही पुण्यामध्ये तब्बल अठरा शाळा सुरू केल्या आणि त्या दगावल्या सुद्धा. समोर बालहत्या प्रतिबंधनाचे काम, अनाथ आश्रमाचे काम सुरू होते. ते पाहून आनंद वाटत होता. सर्वांनाच आता मुलींना शिकवणे गरजेचे वाटू लागले होते, कारण कारण मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना शूद्र खचते. एवढे सगळे अनर्थ एका अविद्येने केले. म्हणूनच म्हणते, मुलीला शिकवा, तिला विचार द्या, कारण शिक्षणामुळेच मनुष्यत्व प्राप्त होते आणि पशुत्व हरते. धन्यवाद. सरांनी सांगितलं की शिक्षक दिन हा एका दिवसापुरता नसतो, तो आपल्या मनामध्ये शिक्षकांबद्दल आदर असला पाहिजे. त्यासाठी आज आपण सर्वजण मिळून ते ठरवूयात की आपल्याकडून कोणत्याही शिक्षकाला लेक्चर चालू असताना त्रास होणार नाही आणि ते आपल्याला जे काही ज्ञान देत आहे ते आपल्या भविष्यासाठी देत आहे. त्यामुळेच आपलं भविष्य पुढे ठरणार आहे व आपण आयुष्यभर चांगले जीवन जगणार आहे. त्यामुळे आज दोन जर आपण लेक्चर शांतपणे केले, सर्व समजून घेतलं, तरच पुढे आपल्या आई वडील जो आपल्यावरती खर्च करतायत, जे आपल्यासाठी कष्ट घेत आहेत, त्यांचं कुठेतरी कृतज्ञता व्यक्त झाल्या केल्यासारखं वाटेल. म्हणून आज आपण सर्व मिळून या शिक्षक दिनाच्या निमित्त ठरवूयात की आपल्याकडून कोणत्याही शिक्षकाला कसलाही त्रास होणार नाही. धन्यवाद. इयत्ता अकरावी व बारावी सायन्स विभागाचे सर्व विद्यार्थी आज पाच सप्टेंबर शिक्षक दिनी शिक्षकांचा सन्मान करण्यासाठी येथे उपस्थित आहोत. माणूस जन्माला आल्यानंतर त्याच्या आयुष्याला आचार, विचार आणि योग्य दिशा देणाऱ्या शिक्षकांची आणि ती देणाऱ्या शिक्षकांची आणि शिक्षणाची अत्यंत गरज असते. परंतु प्रत्येकाला ते भाग्य लाभत नाही. आपण खूप भाग्यशाली आहोत की आपल्याला असे होतकरू, मन मिळावू व आयुष्याला आकार देणारे शिक्षक लाभले आहेत. आपल्या आयुष्यामध्ये प्रथम आपली शिक्षक असते ती म्हणजे आपली आई आणि त्यानंतर आपल्या शाळेतले शिक्षक, म्हणून त्यांचे ऋण व्यक्त लागले. आणि अखेर अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये आम्ही पुण्यातल्या भिडेवाड्यामध्ये मुलींची पहिली शाळा सुरू केली. अनर्थ झाला, अनर्थ झाला असा आरडाओरडा झाला, सारे पुणे हादरले. पण शेटजी शेटजी घरोघरी जाऊन मुलींना गोळा करत होते, त्याच्या माय बापांना समजावत होते मुलींना शिकवा म्हणून. पण त्या काळातील लोकांना ते पटणाऱ्यातले नव्हते. त्यांनी आम्हाला वाईट टाकायला सुरुवात केली. पण जर शिक्षकच नसतील तर शाळा चालायची तरी कशा? शेटजी.
माझ्या आयुष्यामध्ये एवढे दुःख आहे की माझ्या मी माझा अभ्यास अभ्यास सुद्धा करू शकत नाहीये, तर तुम्ही मला यावरती उपाय सांगा. तर त्या दिवशी तो गुरु त्याला सांगतो की कसं जगायचं हे ज्याचं त्याने ठरवायचं, कसं जगायचं
हे ज्याचं त्यांनी ठरवायचं. दुःख तर सगळ्यांनाच असतात, मग दुःखात दुःखाला सामोरं जायचं की दुःखात हसत जगायचं हे ज्याचं त्यांनी ठरवायचं. उद्याच्या चिंता ह्या सगळ्यांनाच असतात, उद्याच्या चिंता ह्या सगळ्यांनाच असतात, पण उद्याची शाश्वती मात्र कुणालाच नसते. मग उद्यासाठी मरायचं की उद्या मग उद्यासाठी मरायचं की आजच्या दिवसामध्ये संपूर्ण आयुष्य जगायचं हे ज्याचं त्यांनी ठरवायचं.
खरं तर आम्ही असं जातो क्लासमध्ये पण, बाहेर पण, पण आज असं वाटतं की खरंच टीचर आहे का?
पूजा मॅमचं भाषण खूप चांगलं झालं.
अभ्यास करा, अजून काही काही इन्स्ट्रक्शन्स, हो की नाही?
मला तर स्टार्टिंगला ओळखूच येत नव्हते, नक्की मॅमच आहेत का?
कधी कधी इम्पॉर्टंट आहे जे हो की नाही? पण आज असं वाटतं नाही, नॉर्मल डे चालू आहे सगळे.
<laughs> असं होतंच ना की टीचर लोकांना जर वेगळ्या तुम्ही रूपात पाहिलं,
खूप महत्त्वाची असते आणि ती मेडिटेशनद्वारे वाढते.
ओळखू येत नाही तुम्हाला.
ती वाढवण्यामध्ये आमच्या मोठे सरांचा खूप मोठा वाटा आहे. आता मी इथे रोहित महाजनला बोलवण्यात बोलवते.
आईची माया पण लावतील आणि सोबत बाबाचा धाक पण लागतील. बाबाचा धाक इकडे आहे, आईची माया इकडे आहे आणि तो असणं गरजेचं आहे. एक साधारण आयुष्याचा ध्येयाचा मुद्दा होता की गोरगरिबांची मुलं डॉक्टर झाली पाहिजे, इंजिनियर झाली पाहिजे, I S झाली पाहिजे, I P S झाली पाहिजे. भारतामध्ये ज्यांनी शैक्षणिक क्रांती केली असे छत्रपती शाहू महाराज असतील, सयाजीराव गायकवाड साहेब असतील, ज्योतिबा फुले असतील किंवा त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले असतील, यांचा आणि आपल्या संस्थेचा जो ग्रामीण भागात.
स्टूडेंट्स को बहुत बहुत शुक्रिया कहना चाहूँगी कि उन्होंने हमारे लिए इतना अच्छा प्रोग्राम ऑर्गेनाइज किया और इतना एफर्ट दिखाया, हमें इतना स्पेशल फील कराया. उसके लिए thank you so much to all my lovely students.
आमचे केमिस्ट्री Ma'am म्हणजे आकृती मॅडमचं सुद्धा इथे भाषण झालं.
I really appreciate your effort. Thank you so much.
खरं तर आम्ही असं फ्रेंड सारखंच राहतो क्लासमध्ये पण, बाहेर पण, पण आज असं वाटत टीचर आहे का?
ही पूजा मॅमची क्लिप माझ्याकडून डबल रा लागलेली आहे, कृपया समजून घ्या, जाऊ द्या.
क्लासमध्ये असंच नाही, शांत बसा, अभ्यास करा, अजून काही काही इन्स्ट्रक्शन, हो की नाही? आणि हार्श वर्ड्स पण असतात कधी कधी, कारण कॉन्सेप्ट खूप इम्पॉर्टंट आहे जे हो की नाही? पण आज असं वाटत नाही, नॉर्मल डे चालू आहे, सगळे खूप एक्साइटमेंट आहे. Thank you.
की आज टीचर्स डे बद्दल सर्वांनी आम्हाला विश केलं. रेग्युलर डेज मध्ये आपण लेक्चर्स मध्ये बिझी असतो, पण त्या व्यतिरिक्त आज आपल्याला थोडासा एकमेकांना विश करण्याचा, तुम्हालाही एक एन्जॉय करण्याचा एक वेळ मिळाला. आणि ॲज अ टीचर मी तुम्हाला तुमच्या भविष्यासाठी, तुमच्या येणाऱ्या प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा देईन. एवढंच सांगेल की आपण आपल्या ज्या गोष्टीसाठी आपण इथे येतो.
आमचे सूरज सर म्हणजे आम्हाला फिजिक्सला आहेत, त्यांचे बी खूप चांगल्या प्रकारे भाषण झाले.
Thank you.
त्यानंतर गेम टीचर्स लोकांमध्ये खेळले गेले की त्या गेममध्ये तुम्हाला गाण्यानुसार ऑब्जेक्ट निवडायचे होते. जो पहिला निवडून ऑब्जेक्ट तो जिंकणार. त्यामध्ये आमचे बायोलॉजी मॅम खूप चांगले खेळले.
त्यानंतर मुलांचे मुलींचे खूप गेम झाले, पण त्याचे क्लिप्स माझ्या का आता सध्या अवेलेबल नाही आहेत, तेव्हा मी टाकू शकलो नाही. पण त्यांचा डान्स नक्की आहे माझ्याकडं, तर तुम्ही ते डान्स बघू शकता. हे मुलांचा डान्स आहे आपला. मुलांचा डान्स माहिती नाही, एकदम धिगाणेबाज असतो. हा, नाद नाही करायचा. त्यामध्ये नाही आहे मी, मा एनर्जी फारच स्लो होती. हे मुलींचा डान्स चाललाय दमादमाने स्लो मोशनमध्ये. हा, आणि आपल्या मुलांचा एकदम धिगाणाबाज चाललाय. नाद नाही करायचा आणि वाद नाही करायचा. ही मुलींचं तर फुगड, टीचर लोकांचं फुगडी चालली, फुगडीचा खेळ चाललाय. मुलांचं तरी धिगाणा चालूच आहे, मुलांचं काय पडलं नाही. त्यांचं काय होऊ दे, काय करू दे, नाही तर नाही. दमादमाने सगळ्यांची बी एनर्जी स्लो व्हायला लागली, सगळे स्लो नाचायला लागली. मला त्यांच्याकडे बघून हसायला यायचं. कोणतरी मध्ये यायचं आणि भराभरा नाचायचं, त्याला बघून बाकीची परत एनर्जी स्टार्ट करायची त्यांची. अंगामध्ये आधी कसे नाच एका दुसऱ्याला ढकलून ढकलून ढकलून, काय कळाना त्याला वळाना, तरी चालूच आहे. एक सांगायचं होतं, मॅडमच्या गेममध्ये मॅडमचं तिथं चाललं होतं विषय. त्यानंतर एक गेम बी झाली होती, कशाची आपली ह्याची क कपमध्ये पेन फेकायचं, त्याची विश पूर्ण कराय पे पूर्ण होणार, म्हणजे सगळे पूर्ण करणार. तर ते गेम माझ्याकडे नाही आहे, पण तुम्हाला सांगतो असं झालं होतं. तरी खूप वेळ चालला डान्स हा, तरी अर्धा अर्धा तासापेक्षा खूप जास्त वेळ चालला होता डान्स. मी ह्यांच्याकडे बघत होतो, मी हे थोडं थोडं आपलं आतमध्ये नाचत होतो, पण ते दाखवलं नाही मी ह्याच्यात. बोललो कसं काय दाखवू ते, ब दुसरा मुलगा होता ना कॅमेरा काढणारा व्हिडिओ, मी हे त्याच्याकडून व्हिडिओ मागून घेतलेले की व्हिडिओ बाबा पाठव मला यूट्यूबला टाकायला, यूट्यूब यूट्यूबला मा थोडंफार तरी होईना आपलं जुगाड. हे क्लिप्स मी जॉईन केलं, काय काय चुकून माझ्याकडून कसं काय आलं काय माहिती, डबल डबल क्लिप आल्या. तर आता मध्ये आता तुम्ही बघताय की मॅम लोक मधूनच खेळ खेळ कुठून मधून आलं, तुम्ही विचार करत असा, अरे बाबा मलाच नाही माहिती, हे एडिटिंगचं चुकलेलं आहे, माझ्याकडून नाही, ग्लिच झालेलं आहे ॲपमधूनच.
इनशॉटवरून एडिटिंग केले ना. पोरांचं ना नाही करा पोरं आहे पार. आता सापाचा डान्स केला. बारावीचा मुलगा आहे, बुटका आहे जरा, त्यामुळे त्याला मध्ये घेतला पोरांनी आणि त्याच्या संग डान्स करतात. काय काय नाही त्यांचं. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका. Thanks for watching. Don't forget to subscribe to video. Sorry sorry video नाही, चॅनल.